आणि आता बातम्या पाहूया सविस्तरित्या. बातमी संभाजीनगरमधून समोर येते. संभाजीनगरामध्ये शेकडो गुंतवणूकदारांना कोट्यावधीचा गंडा घालण्यात आलेला आहे. एल एफ एस ब्रोकिंग कंपनीने हे जास्त परताव्याचं आमिष दाखवून हा गंडा घातलेला आहे. निफ्टी गुरुजी शेअर मार्केट क्लासेसचा देखील यामध्ये समावेश आहे. चोवीस गुंतवणूकदारांना तब्बल दीड कोटींचा चुना लावण्यात आलाय. संभाजीनगरमधली ही बातमी आहे. संभाजीनगरमध्ये कोट्यावधीचा गंडा गुंतवणूकदारांना घालण्यात आलेला आहे. तब्बल दीड कोटींचा चुना लावण्यात आलाय.
सुभाष सुभाष भास्कर तौर यांनी ई ओ डब्ल्यूला ज्याप्रमाणे स्टेटमेंट दिले त्यानुसार ते आमच्याकडे आले असता आम्ही त्यांची फिर्याद घेतली असता यामध्ये असं दाखवलेलं आहे की जय टॉवर या ठिकाणी गुरुजी निफ्टी गुरु निफ्टी गुरुजी शेअर मार्केट कंपनी आहे. या ठिकाणी विनोद माने यांनी त्यांना जे आहे त्या कंपनीची माहिती दिली आणि त्यावरून त्यांना ऑगस्ट दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस पर्यंत तुम्हाला जे आहे त्यांनी जे पैसे गुंतवणूक केले होते त्यावर दोन टक्के व्याज त्यांना दिलेलं आहे. परंतु त्यानंतरचा जो आहे जुलै नंतर त्यांनी व्याज देणं बंद केल्यानंतर या सदरच्या लोकांनी विचारणा केली असता त्यामध्ये सेबीने जे आहे आमचं रजिस्ट्रेशन रद्द केलं असं सांगून नंतरचा परतावा त्यांनी देणं बंद.